जर जन्म झाला असेल किंवा या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर हा एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे. खरं म्हणजे या महाशयांनी पहलगावमध्ये जो 26 आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं अतिरेक्यांनी, ते सुद्धा मोदीमुळेच पुसलं. हे सुद्धा जर सांगितलं असतं तर त्या सत्याला एक खरोखर एक किनार मिळाली असती की हे सत्य बोलत आहे. पुलगावमध्ये 40 जवानांच्या हत्या झाल्या, त्याही मोदीमुळेच. आणि ट्रम्प यांच्यामुळे भारताला माघार घ्यावी लागली युद्धामध्ये, तीही नरेंद्र मोदीमुळेच. मुंबईसारख्या शहरातली मोक्याचे भूखंड हे अदानीला दिले जात आहेत मराठी माणसाच्या घशातून काढून, तेही मोदीमुळेच. काल आपण पाहिलं असेल की शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, त्यांच्या जमिनी मोदींचे लोक हिसकावून घेत आहेत ड्रीम प्रोजेक्टच्या नावाखाली, तेही मोदीमुळेच. या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी घडत आहेत, त्यातल्या या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, ती लाचार नाही. हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारचे लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
शक्तीपीठ महामार्गाचा तुम्ही विषय काढला. अजित पवार असं म्हणतायत किंवा त्यांचं खातं असं म्हणतंय की कर्जाचा भार हा राज्य सरकारवर येईल आणि हे अवघड जाणार आहे पुढे शक्तीपीठ महामार्गाचा प्रकल्प राबवणं. 9.32 लाख कोटी रुपयांचा भार.
कर्ज आहे, भार आहे देश राज्यावरती आपल्या. मग अशा सरकारचे आपण अर्थमंत्री आहात अशा राज्याचे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण कॅबिनेटमध्ये अशा प्रकल्पांना, राजकीय प्रकल्पांना किंवा ठेकेदारांना मदत होईल फक्त आणि ठेकेदारांच्या माध्यमातून भाजपा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याला मदत होईल राजकारणात, अशा प्रकल्पांना अर्थमंत्र्यांनी विरोध केला पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही लाडक्या बहिणींच्या संदर्भात विरोध करताय की हा राज्यावर भार आहे आणि काल 20,000 कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले, त्यातले 10,000 कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वळवले जाणार आहे.
विधानसभेत तेच झालं, लोकसभेत तेच झालं. हे जे प्रकल्प नवीन नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात, आपले लाडके ठेकेदार. आणि त्या ठेकेदारांच्या माध्यमातून किमान 50% पैसे दलाली ही सरकारच्या लोकांकडे येते.
मग तुमचं असं म्हणणं आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पैसे लागणार ते शक्तीपीठ महामार्ग.
नक्कीच या ठेकेदारांकडून उचललेली आहे. हे जे ठेकेदार आहेत ज्यांना आधीच कामांची शब्द दिलेले आहेत की तुम्हाला आम्ही कामं देऊ, तुम्हाला कामं देऊ. पहा ना तुम्ही, काल मी सांगितलं तुम्हाला की आमणे ते इगतपुरी रस्त्याची अवस्था काय आहे. 20 दिवसापूर्वी उद्घाटन केलेलं आहे एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी. ठेकेदाराने किती निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे हे आपण कालही पाहिलं आहे. आता हा जो नवीन ड्रीम प्रोजेक्ट आहे देवेंद्र फडणवीस यांचा, महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट एकच असू शकेल, ते म्हणजे या महाराष्ट्रातून अडाणीला हकलून देणं, हेच महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासह मुंबईतल्या सगळ्या योजना अडाणी आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात दिल्या जात आहेत, अगदी वीज वितरणापासून ते वीज बिल कलेक्शनपर्यंत महाराष्ट्रात कोणीच नाही आहे का? ह्यांना हकलून देणं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे. फडणवीस ते करणार आहेत का तेवढं सांगा.
राऊतसाहेब, आणीबाणीला काल 50 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलं, पण शिंदेचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांनी या आणीबाणीला सशर्त पाठिंबा दिला होता, लोकशाही मूल्य चिरडली जाणार नाही अशी ती अट होती आणि त्या अटीवरच तो पाठिंबा दिला गेला होता.
बघा, Eknath Shinde हे तेव्हा गोधडीमध्ये रांगत होते. आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो, आम्हाला जास्त माहिती आहे. वारंवार बाळासाहेबांकडून ज्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत, सशर्त बिनशर्त सोडून द्या. मुळात Eknath Shinde यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं थांबवलं पाहिजे. त्यांनी मोदी मंत्राचा जप केला पाहिजे, त्यांनी अमित शहा मंत्राचा जप केला पाहिजे. अमित शहानी त्यांना जी शिवसेना बिदागीत दिलेली आहे ती बिदागी ते सांभाळण्याचा प्रयत्न करतायत, पण शिवसेनेच्या विचारांचा जो वारसा आहे तो त्यांना अजिबात पेलवणार आहे. आणीबाणीला माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला शिस्त लावण्यासाठी पाठिंबा दिला.
आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या 20 कलमी कार्यक्रमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला. एकनाथ शिंदेना काही माहीत नाही, ते बरळत आहेत. आम्ही होतो ना, आम्हाला माहिती आहे. जर त्यांना काय धडे हवे असतील आणीबाणीत बाळासाहेबांची भूमिका काय होती तर त्यांचा क्लास घ्यायला आम्ही तयार आहोत. मी स्वतः तयार आहे. माझा एक शिदुरी अंकात एक काँग्रेसचा लेख प्रसिद्ध झाला, तो त्यांनी वाचावा. आणीबाणी काय होती, आणीबाणी सदृश्य परिस्थिती ज्यांनी निर्माण केली या महाराष्ट्र देशामध्ये, अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते आज दिल्लीत आणि महाराष्ट्रात सत्तेमध्ये आहेत. की ह्यांच्यामुळे इंदिराजींना आणीबाणी लावावी लागली. एक बहुमतातलं सरकार इंदिरा गांधींचं ते पाडण्यासाठी हे 40-50 खासदार विरोधी पक्षाचे, त्यात आजचे सुद्धा लोक आहेत, हे परकीय शक्तींच्या मदतीनं इथे ज्या कारवाया करत होते त्यासाठी इंदिरा गांधींना अंतर्गत सुरक्षेसाठी आणीबाणी लावावी लागली. हे अराजकवादी लोक होते आणि Eknath Shinde आज त्यांच्याबरोबरच आहेत. तेव्हाही त्यांचं काम पक्ष फोडणं, अस्थिरता निर्माण करणं, पैशाच्या ताकदीवरती दादागिरी करणं, हे तेव्हाही यांना परकीय पैसे मिळत होते, आताही मिळतात आणि त्यांचे एक हस्तक म्हणून Eknath Shinde काम करतात.
राऊतसाहेब, माळेगाव सहकारी साखर कारखान्यात अजित पवार आणि त्यांच्या पॅनलला निर्भेळ यश असं मिळालेलं आहे, ज्यात 21 पैकी 20 जागा अजित पवार यांच्या पॅनलला मिळाल्या आणि स्वतः अजित पवार हे कारखान्याचे चेअरमॅनही बनलेले आहेत.
बघा, एका कारखान्याचे चेअरमन राज्याचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम बनतात, ही ऐतिहासिक गोष्ट आहे.
शरद पवारांच्या पॅनलचा पराभव केला,
बघा की शरद पवारांचा पॅनलचा पराभव किंवा जे तावरे आहेत त्यांचा पॅनलचा पराभव, 500 कोटी रुपयाचं आमिष दाखवलं भागधारकांना.
त्यांच्या पॅनलचा शरद पवारांना एकही जागा मिळू शकली नाही.
हे 500 कोटी रुपये अजित पवार आपल्या खिशातले देत आहेत नाही ना? हे 500 कोटी रुपये तुम्ही सरकारच्या तिजोरीतूनच देणार आहात ना. बाकी इतर सर्व प्रकल्प तुम्ही रोखून ठेवलेले आहात, पैसे नाहीत, राज्यावर कर्जाचा भार वाढतोय, पण आपल्या एका गावातल्या कारखान्यासाठी ते 500 कोटी रुपये द्यायला तयार आहेत. यालाच साध्या सोप्या भाषेमध्ये सरकारी पैशाचा अपव्यय आणि भ्रष्टाचार म्हणतात. बोले आपका क्या है?
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे, भास्कर जाधवांसंदर्भातला प्रश्न आहे की भास्कर जाधव सतत अलीकडे जी विधानं करतायत, आजही त्यांचं स्टेटस आहे, ते असं म्हणतात, वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या, वेळ गेल्यावर पश्चाताप करत बसणं वाया आहे.
किरीट सोमय्या यांनी जे आरोप केले होते हर्षल
आणि दुसरं ते असं म्हणतात, दिवा जळत असतानाच तुपाची गरज असते, विझल्यानंतर तूप ओतण्यात काही अर्थ नाही.
चांगले आहेत वाक्य, म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहेत. पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये वि स खांडेकर, ना सी फडके ना स इनामदार, श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक, त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ही अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊत साहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे, कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत, अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंट्सची पक्ष नेतृत्व काही दखल घेणार आहे का?
नाही, मला माहीत म्हणजे दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजावून सांगावं मीडियाने,
कारण म्हणजे त्यांच्याशी काही संवाद, कारण ते असं का असं त्यांच्या भूमिका मांडतायत किंवा असं भाव.
म्हणजे काय असतं?
संविधान की हत्या हुई क्या आपको मान्य थी क्या? अपने विरोधक को सवाल किया है फडणवीस ने, कैसे देखते हैं आप ये?
किसने सवाल किया है?
देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र के मुख्यमंत्री.
देखिए.